अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल OBC समाजाच्या वतीने येत्या 17 तारखेला छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी दुपारी 4 वाजता ही जाहीर महाएल्गार सभा या ठिकाणी पार पडणार आहे. या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आमचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या जिल्ह्याचे माजी मंत्री आदरणीय Dhananjay Munde साहेब, त्याचबरोबर आमदार Gopichand Padalkar साहेब, आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, OBC मुस्लिम समाजाचे लीडर आणि नेते आदरणीय शब्बीर अन्सारी साहेब, आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाके सर, त्याचबरोबर ज्यांनी भटक्या विमुक्तांसाठी काम केलं, OBC त्यांचा आवाज म्हणून उभा टाकल्या तसे आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण गायकवाड साहेब, याचबरोबर अन्य OBCचे नेते या ठिकाणी याला मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. आणि या जिल्ह्याच्या मंत्री आदरणीय पंकजाताई मुंडे असतील, आदरणीय जयदत्त अण्णा क्षीरसागर असतील, यांना देखील आम्ही या व्यासपीठावर येण्यासाठी निमंत्रण दिलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आपण त्यांना भेटलेलो आहोत. आज जशा पद्धतीने 2 तारखेचं हैदराबाद गॅजेट लागू झालं आणि 2 तारखेचं गॅजेट लागू झाल्यानंतर OBCमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की निश्चितच शैक्षणिक आरक्षण गेलं, सामाजिक आरक्षण गेलं आणि राजकीय आरक्षण गेलं. ज्या चुकीच्या पद्धतीने कुणबी नोंदी त्या ठिकाणी काढण्याचं सुरुवात झालेली आहे, आमचा त्याला विरोध आहे. आज 2 तारखेचं गॅजेट हैदराबाद गॅजेट लागू झालं, त्यानंतर मराठवाड्यामध्ये जवळपास नाही म्हटलं तरी 15-16 OBC बांधवांनी त्या ठिकाणी स्वतःचं आयुष्य संपवून घेतलं, आत्महत्या केलेल्या आहेत. या आत्महत्याचं सत्र कुठंतरी थांबलं पाहिजे आणि हा जो GR काढलेला आहे हा GR तात्काळ शासनाने रद्द केला पाहिजे. पहिली प्रमुख मागणी आमची आहे. आणि ज्या बोगस कुणबी नोंदी निघतायत त्या कुणबी नोंदी थांबवल्या पाहिजेत प्रशासनाने. त्यासाठी आदरणीय भुजबळ साहेब आज या ठिकाणी आपल्याला या मेळाव्यातून मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत.